Hello all, जो गेम आपण आता बघणार होतो एकोणीसशे सत्तावन्न साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Rashid Nezhmetdinov आणि काळ्या बाजूला बोरिस स्पास्की. तर आपल्याला माहित आहे की रशीद त्याच्या वर्ल्ड फेमस queen सॅक्रिफाईसमुळे अतिशय गाजलेला खेळाडू होता, तर बोरिस स्पास्की हा world champion होता. हे दोघं अतिशय मोठे खेळाडू आहेत आणि या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली ई फोर, उत्तर आले C five, Sicilian defence, knight F three, knight C six, bishop B five, G six, castle by white, bishop G seven. So काळ्या खेळाडूने फिएंकेटो बिशपचा वापर केलेला आहे. C three, knight F six, queen E two, castle by black, E five, knight E eight, D four, knight C seven. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर पांढऱ्या खेळाडूने काळ्या उंट सॉरी काळ्या घोड्यावरती उंटाचं प्रेशर कायम ठेवलं, पण ते एक्सचेंज केलेले नाहीयेत. दुसरीकडे डी फोर चालीनंतर काळ्या खेळाडूने सुद्धा लगेचच प्यादा न मारता पहिल्यांदा नाईट सी सेवन चाल खेळून उंटावरती अटॅक केला, ज्याला पांढऱ्या खेळाडूचं उत्तर bishop A four, C takes D four, C takes D four, D five. आणि डी फाईव्ह नंतर खरे तर पांढरा खेळाडू एन पासन रूलने प्यादं मारू शकत होता, पण त्याने प्यादं मारलेलं नाहीये. त्याने सेंटर ऑफ the बोर्डमध्ये प्यादी कायम ठेवण्यामध्ये समाधान मानलं आणि खेळलेली चाल होती एच थ्री. ज्यानंतर rook B eight, bishop C two, B six, bishop D two, bishop A six. आता bishop ए सिक्स चाल खेळून तुम्ही बघितलं तर काळ्या खेळाडूचा पांढरा उंट हा पांढरा वजीर आणि हत्ती यांच्यावर अटॅक करतोय, म्हणून bishop D three, bishop takes D three, queen takes D three, इथे bishop एक्सचेंज झालेले आहेत. Queen D seven, knight C three, knight B knight B four, queen E two, rook B two C eight, A three, knight C six, B four, knight E six, queen D three, F six, E takes F six, bishop takes F six, knight E two, bishop G seven. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर काळा राजा एफ कॉलम ओपन झाल्यामुळे काहीसा एक्सपोज झालेला आहे, बट अजून धोका ॲज सच कुठलाही नाहीये. दोन्ही प्लेयर्सकडे भरपूर मटेरियल आहे, ज्याच्यामुळे अटॅक आणि डिफेंड दोन्ही होऊ शकतं. पुढची चाल होती rook A two C one, A five, B five आणि बी फाईव्ह चाल खेळून काळ्या खेळाडूच्या घोड्यावरती अटॅक केला म्हणून knight बी एट, ज्यानंतर rook takes C eight, rook takes C eight, knight F four आणि knight एफ फोर चाल खेळून पुन्हा एकदा knight एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, पण rook सी फोर ही चाल काळ्या खेळाडूने खेळली. आता knight takes E six, queen takes E six, rook E one आणि काळ्या वजिरावर पांढऱ्या हत्तीने अटॅक केला. queen डी सिक्स म्हणून वजीर वाचवलेला आहे. G three, knight D seven, bishop F four, पुन्हा एकदा काळ्या वजिरावर अटॅक आहे. queen एफ सिक्स आणि queen एफ सिक्स ही चाल खेळून तुम्ही जर बघितलं तर डी फोर प्यादावरती आता डबल अटॅक नाही, सॉरी ट्रिपल अटॅक आहे, तर ते प्यादा टार्गेट होण्याचा प्रयत्न इन फ्युचर होऊ शकतो. पण रशीदने त्याची काही फिकीर केली नाही, त्याने bishop जी फाईव्ह ही चाल पहिल्यांदा खेळली, वजिरावर अटॅक केला. queen एफ एट, तुम्ही जर बघितलं तर आता पांढरी queen किंवा पांढरा वजीर जो आहे त्याला कायम तिसऱ्या रोमध्ये राहावं लागेल किंवा कायम घोड्याला सपोर्ट देता येईल अशा स्क्वेअरमध्ये राहावं लागेल, नाहीतर काळा वजीर जो आहे तो पांढरा घोडा मारू शकतो. So rook takes E seven ही चाल रशीदची होती आणि ह्या चालीमुळे तुम्ही जर बघितलं तर आता पांढरा हत्ती हा काळ्या राजाच्या कॅम्पपर्यंत पोहोचलेला आहे. Knight F six, knight F six चाल खेळून हत्तीला असलेला उंटाचा सपोर्ट ब्रेक करण्याचा प्रयत्न बोरिस स्पास्कीने केला, जेणेकरून वजीर जो आहे तो हत्ती मारू शकेल. पण queen ई टू ही चाल रशीदची होती आणि ही एक अतिशय इम्पॉर्टंट चाल आहे. या परिस्थितीमध्ये बोरिस स्पास्कीने खेळलेली चाल होती एच सिक्स, पण ही चाल खेळल्यावरच त्याला आपली चूक लक्षात आली आणि त्याने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुम्ही जर परिस्थिती बघितली तर कदाचित ही दिसायला अशी परिस्थिती आहे की काळ्या खेळाडूला फारसा काही धोका नाही किंवा काय होऊ शकेल, फार तर फार काय होईल अशी परिस्थिती ही बोर्डवरती दिसू शकते. पण queen ई टू ही चाल खेळून रशीदने परफेक्ट कॅल्क्युलेशन करून ठेवलं होतं. एच सिक्स ही चाल खेळल्यानंतर बोरिस स्पास्कीने आपली हार मान्य केली, पण काय होऊ शकलं असतं ते आता आपण बघू. या परिस्थितीमध्ये रशीदने पहिल्यांदा वजिराने राजाला चेक दिला असता आणि आता प्रॉब्लेम असा आहे की काळा राजा जो आहे तो let's say H seven या घरावर आला तर प्रॉब्लेम असा आहे की पांढरा खेळाडू काळा घोडा मारून टाकेल आणि आता तुमच्या लक्षात येईल की काळा राजा पूर्णपणे कोपऱ्यात अडकलेला आहे, तो कुठेही जाऊ शकत नाही. राजासाठी let's say safe square जरी ओपन केला तरीही हा अशा प्रकारचा चेक बसू शकतो किंवा तुम्ही जर बघितलं तर एच फाईव्ह नंतर उंटाने देखील उंट मारला जाऊ शकतो आणि हे एंड ऑफ the game मध्ये अशी परिस्थिती बोर्डवर येईल जिथे चार मोहरे विरुद्ध दोन मोहरे, पांढरा खेळाडू डेफिनेटली गेम जिंकू शकतो. किंवा अजून वेगळं व्हेरिएशन आहे की एच सिक्स नंतर रशीद पहिल्यांदा राजाला चेक देईल. आता काळा राजा एच सेवन वर न आणता लेट से कोपऱ्यात ढकलला तरीही उंटाने घोडा मारला जाईल. आता प्रॉब्लेम असा आहे की काळा उंट पांढऱ्या उंटाला मारू शकत नाही, कारण जर उंट मारला तर रशीद जो आहे तो सरळ rook ई एट ही चाल खेळू शकतो आणि वजीर पिन झालेला आहे, वजीर हलू शकत नाही. कंपल्सरी तुम्ही जर बघितलं तर हे असं व्हेरिएशन बोर्डवरती बघायला मिळेल जिथे घोडा आणि वजीर हे हत्ती आणि उंट यापेक्षा पॉवरफुल युनिट आहे. त्यातही प्रॉब्लेम असा आहे की वजीर जो आहे तो जी सिक्स प्यादा मारून राजाला कायमचं कोपऱ्यामध्ये अडकावून ठेवू शकतो. तर हे सुद्धा व्हेरिएशन जे आहे ते पांढऱ्या खेळाडूच्या फेवर मधला आहे. अजून व्हेरिएशन नक्की बघा. एच सिक्स यानंतर वजीर राजाला चेक देईल एवढं नक्की आहे. वजीर तर मध्ये येऊ शकत नाही तर हत्ती मारेल, वजीर मारेल, त्यामुळे ते पण प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी कुठलीही चाल खेळली जसं की राजा बाजूला कुठेही घेतला तरीही मटेरियल लॉस होऊन काळा खेळाडू गेम हरण्याची शक्यता खूप जास्त आहे. आणि हे सगळं लक्षात घेऊनच स्पास्कीने आपली हार मान्य केली होती. chess इंजिनचं रेकमेंडेशन आहे की किंग एच एट ही चाल खेळावी, ज्यानंतर कदाचित पांढरा खेळाडू जो आहे तो bishop टेक्स एफ सिक्स चाल खेळेल. bishop टेक्स एफ सिक्स हे असं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकतं. बट अगेन मी म्हणालो तसं प्रॉब्लेम हाच आहे की हत्ती सरळ पुढे जाईल आणि वजीर मारला जाईल. म्हणजेच एच सिक्स ही चाल चुकली होती आणि या चालीनंतर जी काही व्हेरिएशन्स होती ती सगळी पांढऱ्या खेळाडूच्या फेवरमधली होती आणि हे लक्षात आल्यामुळेच ही चाल खेळल्यानंतर बोरिस स्पास्कीने आपली हार मान्य केली. आणि मी मग तुम्हाला म्हणालो तसं की knight एफ सिक्स यानंतर रशीदने queen ई टू ही चाल खेळली, ती इम्पॉर्टंट यासाठीच होती की या चालीमुळे तुम्ही बघितलं तर रशीदचा वजीर जो आहे तो very important E square E six square जो आहे त्या ई सिक्स स्क्वेअरवरती जंप करू शकत होता आणि काळा राजा ट्रॅप करू शकत होता. आणि अगदी तसंच झालं. स्पास्कीला ते कळालं नाही, त्याने खेळलेली चाल होती एच सिक्स, त्याने कदाचित राजा आधीच बाजूला घेतला असता तर हा गेम पुढे वाढला असता. बट I hope की तुम्हाला या दोन ग्रेट प्लेयर्स मधला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.